नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजीकरांना पाणी मिळण्यासाठी विविध योजना केल्या. आमदार राहुल आवाडे. इचलकरंजी प्रभाग क्रमांक 1 येथे आरके नगर येथे महायुतीचे उमेदवार दीपाली कांबळे, रणजित अनुसे, मेघा भाटले, किसन शिंदे यांच्या प्रचारसभेत आमदार राहुल आवाडे बोलत होते. यावेळी दीपाली कांबळे, रणजित अनुसे, मेघा भाटले, किसन शिंदे, दादासो भाटले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर आष्टा नगर परिषदेच्या नगरसेविका स्नेहल रोहित शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त करून चारही उमेदवारांना निवडून द्या असे आवाहन केले. यावेळी महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला ST stand ते उत्तम प्रकाश चित्र मंदिर 2.5 फुटाच्या पायपा अतिरिक्त पाणी पंचगंगेतनं आणण्यासाठी आम्ही जमिनीमध्ये घातलेत. ती कामं वेगानं आता पूर्ण होतील. येणाऱ्या 15 दिवसामध्ये अतिरिक्त 22 MLD 2.5 फुटामधलं पाणी आपल्या फिल्टर हाऊस पर्यंत येईल. कृष्णेतनं आपण पाणी आणण्यासाठी 32 MLD 3 फुटाच्या पायपा आपण त्या ठिकाणी टाकतोय. एवढ्या मोठ्या मोठ्या रुंदीच्या पायपा आपण टाकत असताना अतिरिक्त 32 MLD पाणी आपण पंचगंगा कृष्णा नदीतनं आपण मजलेवाडीमधनं आणायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करायचा प्रयत्न करतोय. ही सगळी कामं करत असताना हे पाणी फिल्टर हाऊसला आलं तर साठवायचं कुठं? आणलं साठवून आपल्या घरापर्यंत येणार कसं? त्यासाठी पिण्याच्या 9 टाक्या आम्ही इचलकरंजीच्या परिसरामध्ये उभं करायचा संकल्प केला. त्यातल्या 3 पिण्याच्या टाक्या आज बांधून तयार आहेत. त्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, त्यांच्या हस्ते लोकांच्या सेवेसाठीच म्हणजे लोकार्पण सोहळा आम्ही त्या ठिकाणी पार पडला. त्यातल्या 2 टाक्या प्रभाग नंबर 1 मध्ये, एक तोरणा नगर परिसरामध्ये आहे आणि एक दुर्गा माता आपल्या तुळजा भवानी अपार्टमेंट आणि त्या मंदिराजवळ ती आपण त्या ठिकाणी केलेलं ते काम सुरुवात आहे. हे काम आम्ही वेगानं करतोय. परिसरामध्ये मी या परिसरामध्ये माझ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर, त्यानंतर निवडणूक झाल्यानंतर सुद्धा मी बोरच्या उद्घाटनासाठी आलेलो. इथलं बोर दुरुस्त केलं, इथं पंप सोडले, लागणाऱ्या पायपा सोडल्या. साधारण इचलकरंजीमध्ये 200 पेक्षा जास्त बोर माझ्या विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर बंद होते, ते सगळे चालू करून घेतले. मी आमदार झालो, आपल्याला वचन दिलं, पाण्याचा प्रश्न मी त्या ठिकाणी गांभीर्यपणे घेतलाय. 238 बोर मी इचलकरंजीमध्ये नव्यानं मारले. त्या 238 पैकी 207 बोरला 2 इंच, 3 इंच, 4 इंच, 5 इंच पर्यंत पाणी लागलं. त्या 207 बोरपैकी आज 182 बोरला आम्ही पंप सोडलाय. बाकीचे सुद्धा पंप 2-3 दिवसात सुटले तर त्या ठिकाणी सगळ्या 207 बोरला जिथं पाणी लागलंय ते काम आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करतोय. धार्मिक
वेगवेगळं सांगत आहेत की एक मागणार एक देणार, काय काय वेगवेगळं चालू आहे, परंतु मला खात्री आहे की माय भगिनी या आम्हाला चौघांना निवडून देण्याच्या राहणार नाही साहेब, एवढंच मी सांगतो. कारण मी फिरत असताना बघितलो, मी इथं फिरत असताना की मी नवीन आहे जरी असलो तरी माझा मी कामाचा परिचय सांगितल्यानंतर मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं आहे. मी एवढंच सांगतो की मी 2016ला नगरसेवक होतो, भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक प्रभाग क्रमांक 1 मधून झालो होतो. त्यावेळी एक नंबर काम झाला असताना मला साहेब हळवणकर साहेबांनी उमेदवारी दिली आणि मी जिंकून आलो. त्यानंतर मी काम करत असताना एवढंच सांगतो की एवढं काम केलंय की पहिला शहापूरमधलं जे उद्यान आहे तुम्हाला जे इकडे झालं नाही काय अडचणी आल्या असतील, परंतु मी उद्यान एक गेल्या 70 लाख रुपये देऊन आम्हाला पहिला उद्यान मी तयार केलेला आहे. मी माझ्या शहापूरमधला रस्ता इतका मोठा केला आहे की दोन्हीकडे डिवायडर अत्यंत देखणा रस्ता तयार केला की इचलकरंजीमध्ये कुठं नाही एवढा मोठा रस्ता तयार केलेला आहे. जवळ 1.5 कोटी रुपये खर्चून केलेला आहे. पूर्ण भागात माझ्या शहापूरच्या कुठल्याही भागात जाऊन बघा, रस्ते, गटरी आणि लाईटची सोय, दिवाबत्ती असेल अत्यंत चांगली केली आहे. हे करत असताना मला परत एकदा या निवडणुकीत संधी मिळाली. आमदार राहुल आवाडे साहेब असतील, आमदार हळवणकर साहेब असतील आणि माजी मंत्री प्रकाश आवाडे साहेब असतील, सर्वांनी माझ्यावर जो परत विश्वास टाकला आणि मला उमेदवार दिली. मला उमेदवार देत असताना सर्वसाधारण गटातून दिली, मुद्दामून दिली, कारण समोरचा उमेदवार बघितला असता विरोधक असतील तर लय काय काय मोठे 40 वर्ष राजकारण केलं असं सांगतात, परंतु मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता तुम्हाला एवढंच सांगतो, मी काम केले म्हणून मला उमेदवारी दिल्या आणि मी काम करणार आहे म्हणून मी तुमच्या समोर आलोय, एवढंच सांगतो. तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करा, एकदा संधी द्या आणि मला कधीही फोन करा, मी तुम्हाला तुमच्या दारात हजर आहे, एवढंच सांगतो. आणि काम करत असताना इथला जो परिसर आहे थोडासा वंचित दिसतोय, परंतु आम्ही सर्व रणजित असेल, रणजितनं काम करण्याचा प्रयत्न केला आहे. हा रस्ता आहे साहेब जवळजवळ 1 कोटीचा रस्ता आहे आणि लाईट बत्ती हा पण आपला 107 कोटीमध्ये झाला आहे. 107 कोटीच्या निधीमधून आमदार साहेबांच्या, हळवणकर साहेबांच्या मला जवळजवळ माझ्या भागात एक नंबरमध्ये 15 कोटीचा निधी मिळाला होता. आणि त्यानंतर आत्ताच आमदार साहेब आपण राहुल आवाडे साहेब भाजपमध्ये आले, भाजपचे आमदार झाले. भाजपचे ज्यावेळी आमदार झाल्यानंतर साहेब 9 कोटी रुपयाचा निधी त्यांनी एक वर्षात दिलाय, एक वर्षाचा निधी 9 कोटी रुपये दिलाय. त्यामध्ये आपण भरपूर कामे करून घेतली. आता दादासाहेबांनी सांगितले की जे शहापूरचं सभामंडप आहे सर्वच कामं झालेले आहेत. आता तुम्हाला एवढंच सांगतो, आता साहेबांनी सांगितले की हा रस्ता आपण तिकडे पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे 100% आम्ही त्याच्या पाठीमागे लागणार. रस्ता पूर्ण झाला की तुम्हाला रस्ता या झाला तसं सोयीचं होईल. जे उद्यानाचं काम आहे, उद्यानाचं काम पण आम्ही त्याच्या पाठीमागे लागणार. जो काही राजकीय म्हणजे याच्यावर कोर्ट मॅटर असेल त्यामध्ये लक्ष घालून सर्वच मंडळांना एकत्र घेऊन त्याच्या मालकाला भेटून, आमदार साहेब असतील, अण्णा असतील, हळवणकर साहेब सर्वांना भेटून आपण त्याचा पण प्रश्न मार्गी लावायचं काम करू. आपण तोरणानगरमध्ये काम करत असताना साहेब काय झालं होतं, तिथे एक उद्यान तिथे छोटंसं केलेलं आहे, उद्यान केलं होतं, परंतु त्या उद्यानामध्ये गटरीचं पाणी 10 वर्षाला येत होतं. त्याचं इतकं लक्ष दिलं नाही. म्हणजे काम करण्याची बघा पद्धत काय असेल. बांधकाम सभापती स्वतः होते तरी सुद्धा या भागाचा विकास केला नाही. साधं काम म्हणजे पाणी जर थांबवायचं आणि दलदल थांबवायची, त्यातल्या लोकांना त्रास होता ना, विचारावा. मी 2 महिन्यापूर्वी साहेब आलो, समीर भाई आणि तिथं मला आणि कृष्णा भेटला. साहेब म्हणलं असं तिथे दलदल होत्या आणि इथं काय तर करायला पाहिजे. मग त्यांना आम्ही राहुल आवाडे साहेबांकडे गेलो आणि सांगितलं की साहेब इथं तर असं असं अडचण आहे आणि इथलं पाणी काढी करून आम्हाला जर मुरून टाकून द्यायला पाहिजे. साहेबांनी एका मिनिटात सांगितलं की समीर, तू त्या इथं रस्ता सांगलीनगर रस्त्याचं काम चालू आहे, तू तिथं जा, तिथं मी सांगतो. 40 डंपर मुरून तिथं टाकला, डंपर पूर्ण डबरा भरून आता रस्ता साहेब चालू केला आपण आणि ते पाणी पूर्ण गटरच्या बाहेर काढलं. म्हणजे ही काम करण्याची पद्धत असत्या. आम्हाला सांगितलं आपण काम करायला चालू केलं आणि काम पूर्ण करायचं आपण साहेब गप बसत नाही. म्हणून मी उमेदवारी मागतोय. आणि येणाऱ्या 15 तारखेला एवढंच सांगतो, कुणीही काय पण म्हणून दे, 2000ला साहेब इथं जरा वेगळा प्रकार घडला होता, दगडफेक झाली होती म्हणून, म्हणजे भीती घालण्याचा लोक विरोधक प्रयत्न करतात. कुणीही घाबरायचं कारण नाही. एक पाऊल पहिला मी पुढे असेल तुमच्या कोणाला जर त्रास झाला जरा तर कोणता झाला तर, आणि आम्हाला फोन करा. राहुल साहेबांनी मला सांगितलंय, किसन तू पहिला आणि तुझ्या पाठीमागे मी, आपली सगळी भारतीय जनता पार्टी आहे, त्यामुळे कुणीही घाबरायचं कारण नाही, कुणालाही घाबरायचं नाही. कोणी जर काय फोन केला तर मला पहिला फोन करा, मी तुमच्या रात्री अहोरात्री इथं आहे, एवढंच सांगतो. आणि येणार तुला एक देणार नाही, याला एक देणार, त्याला एक देणार. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की आम्हा सगळ्या चौघांना आम्हाला मतदान द्या, कारण एकाला एक एकाला एक करू नका. मी पण तुमचा लाडका भाऊच आहे एवढंच समजा आणि एकदा संधी काम करण्याची संधी द्या. येत्या 15 तारखेला तुम्ही सकाळी सकाळचा सगळेजण तेच सांगायला, मी पण तेच सांगतो, सकाळी लवकर उठून मतदान करा. चारही उमेदवार दीपाली कांबळे असतील, मेघाताई भाटले असतील, रणजित असतील आणि किसन शिंदे, सगळ्यांना मतदान करून सेवा करण्याची संधी द्या, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.